ओ बापू, हे पा, म्या मायनं पोरगी पाहिली म्यासाठी.
आर बोंगाड तोंड्या, तुया मायच्या साडीत आलेला फोटो यो.
<laughs> साडीतला फोटो नाही का? मला वाटलं म्यासाठी पोरगी. तुम्हाला कसं माहीत साडीतला फोटो आहे म्हणून? तुम्हाला कसं माहीत?
आर मायाच आणले साडीन.
पण तुम्ही म्या मायला साडी कसं काय आणली?
आपलं ते हे
ते हे आपलं म्हणजे?
आपलं ते शेजार धर्म. आ बोंगाट तोंड्या, तू तिकडं कामाधंद्याचं पाहायचं सोडून इकडं बारा भानगडी करायला लागला नाही? उठ, जाय तिकडं.
जातो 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 बापू, तुम्ही ओरडू नका बरं, लयच ओरडता राव मायच्या, जातो.